कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जी स्कॉलरशिपचे IMP क्वेश्चनची सिरीज चालू केलेली आहे, तर त्या सिरीजमधील आज आपण महत्त्वाचा घटक घेऊन येत आहोत, तो म्हणजे व्यावहारिक गणित. आता ह्या व्यावहारिक गणितावर 16 मार्कासाठी प्रश्न येतात, म्हणजे 8 प्रश्न दरवर्षी येतात. तर चला बघूयात की कोणते कोणते प्रश्न आलेले होते 2024, 2023, 2022 आणि 2021मध्ये, आणि ते कशा पद्धतीने सोडवायचे होते चला बघूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे. सरळ व्याज पद्धतीने जसाजशी 5 दराने 9700 रुपयांची गुंतवणूक केल्यास बँकेकडून 4 वर्षानंतर जितकी रक्कम परत मिळते तितकीच रक्कम 2.5 वर्षात परत मिळवण्यासाठी व्याजदर कितीने वाढवायला हवा? काय म्हणलं, व्याजदर वाढवायला हवा. कसं काढायचं तर बघा, सिंपल इंटरेस्ट फर्स्ट केस, पहिली केस काय आहे बघूया. बघा, सरळ व्याज पद्धतीने, सरळ व्याज पद्धतीमध्ये काय असतं, PRT किंवा PNR upon 100. ठीक आहे. मग बघा, 5% दर, P आहे तोच ठेवूया, दर किती आहे 5% आणि 4 वर्षानंतर, 4 वर्षानंतर, ठीक आहे, 9700, 9700 दिलेला आहे. 9700 दिलं, काही दिली संख्या तर त्याची काय अडचण नाही आपल्याला, ते आहे तसंच ठेवायचं. सरळ व्याज पद्धतीने जसाजशी 5 दराने 9700 रुपयांची गुंतवणूक केल्यास बँकेकडून 4 वर्षानंतर जितकी रक्कम परत मिळते तितकीच रक्कम 2.5 वर्षात म्हणजे 2.5 वर्षात परत मिळण्यासाठी व्याजदर कितीने वाढवायला हवा? व्याजदर पहिला किती आहे? पहिला आहे 5 मध्ये कितीची वाढ, 5 अधिक एक्स भागिले 100 आणि इथं 9700ला 9700 सेम गुणाकार येईल आहे तसं हे इक्वेशन तयार होईल. मग बघा, ह्या 9700ला आणि 9700 जाईल, ह्या 100ला हे 100 जाईल, अडीचची दुप्पट किती झाली 5, 4 दोन्ही 8, 8 बरोबर काय आलं 5 अधिक एक्स. एक्सची किंमत किती आली 8 वजा 5, किती आली एक्सची किंमत 3. 3ने वाढवायला पाहिजे, पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया. रफिकजवळ 28,500 रुपये आहेत, त्याच्याजवळ काही 2000 आणि काही 500 रुपये अशा दोनच प्रकारच्या नोटा असतील, तर 500 रुपयांच्या नोटांची संख्या खालील पर्यायापैकी किती असू शकेल? बघा, 28,500 मधून एक तरी नोट असेल 2000ची, एक नोट असेल 2000ची, मग किती 26,500. 26,500ला जर आपण 500ने भागलं तर कितीचा भाग जातो, पाचा पाचा 25, किती झालं पाचा पाचा 25, हात चालेल एक, म्हणजे 53 नोटा.
त्याच्याकडे जास्तीत जास्त किती नोटा असतील? 53. त्याच्यामुळे 57 उत्तर येईल का? 57 हे उत्तर येणारच नाही. ठीक आहे, बरोबर. आता पुढे बघूया आपण, 57 तर उत्तर येणार नाही. मग 25 नोटा, 25 नोटा जर 500च्या असतील, 25 गुणिले 500 किती आलं? 12,500. ते 28,500तून वजा केलं आपण, किती आलं ते? 16,000. 16,000, 16,000च्या 2,000नी जर नोटा आपण बघितल्या तर 8 नोटा येतील, म्हणजे पर्याय 2 काय येईल? हा योग्य पर्याय येईल. ठीक आहे, 23 आणि 11 आपण चेक केलं तर ते उत्तर चुकीचंच आहे. पुढे बघूया, प्रत्येकी 500 रुपये किमतीचे शेअर खरेदी करताना परीला 3% दलालीसह, आता 500 गुणिले 300 100 म्हणजे 15 रुपये काय बसले? दलाली. ठीक आहे, म्हणजे शेअर कितीला मिळाला आहे? 515ला एक शेअर, तर 46,350 खर्च आला. मग 46,350 रुपयात तिला किती शेअर्स खरेदी केले भागिले काय येईल? 515 येईल. ठीक आहे, 515 येईल. बघा भाग किती जाईल? भाग जाईल 5चा. 5चा भाग दिला तर इथं किती आलं? 103 आणि वरती किती आलं बघा, 5 9 45, 5 2 10, 5 2 10, 5 7 35. ठीक आहे, आता ही वरची किती दिसते? 103ची ही 90 पट आहे. किती आहे? 90 पट. पर्याय क्रमांक 2 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. दसादशे 5 दराने 5,000 रुपयांचे 2 वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातील फरक किती? खूप सोपं आहे. 5,000 किती दर आहे? 5%, 5 छेद 100 किती आला? 250. 250 काय आलं? पहिल्या वर्षाचं सरळ व्याज, पहिल्या वर्षाचे सरळ व्याज. आणि ह्या 250वर ज्यावेळेस आपण 5% काढू ना, बघा 5% काढलं, 50चे 5 पट, 50चे दुप्पट, 25 छेद 2 म्हणजे किती? 12.5. 12.5 रुपये हे काय आलं? सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातील फरक. पर्याय क्रमांक 1. पुढील प्रश्न बघूया. 8% सूट जाहीर झाल्यामुळे स्पंदनने 3,750 रुपये किमतीच्या 2 वस्तू खरेदी केल्या असतील तर त्याने विक्रेत्याला किती रुपये द्यावेत? आता 3,750 अधिक 3,750 म्हणजे 7,500ची वस्तू त्यांनी खरेदी केली, त्याच्यावर त्याला 8% सूट मिळाली. मग 8% सूट काढू, 75ची 8 पट 75चे 8 पट किती असते बघा, 600 असते. ठीक आहे, 75 बघा आपण करूनच बघूया. 75 गुणिले 8, 8 पंचे 40, 7 8 56, 600 किती असते? 600. 7500 मधून 600 गेलं, किती आलं उत्तर? 6900. पर्याय 3. प्रश्न क्रमांक पुढचा बघा. दसादशे 10 दराने 10,000 रुपयांचे 2 वर्ष 6 महिन्यांचे चक्रवाढ व्याज किती असेल? बघा 10,000 रुपये आहेत, ठीक आहे, आणि टाईम किती आहे? 2 वर्ष 6 महिने, आणि व्याजदर किती आहे? 10%. म्हणजे 100 रुपयाचे किती होतील? पहिल्या वर्षी 110 होतील, दुसऱ्या वर्षी पण 110 होतील, आणि तिसऱ्या वर्षी 100 रुपयाचे 6 महिन्यात किती वाढ होईल? बघा ह्या 10ला 6 महिने म्हणजे अर्ध वर्ष 2ने भागायचं, किती आलं? 5, म्हणजे 105. ठीक आहे, ते 100मध्ये ॲड करायचं. आता सोडूया, ह्या 2 शून्याला हे 2 शून्य, ह्या 2 शून्याला हे 2 शून्य, ह्या शून्याला हे 2 शून्य, 11चा वर्ग 121, 121 आणि 105चा गुणाकार 5 एके 5, 5 2 10, 5 आणि 1 6, 605, आणि खाली 1 2 1, 5 0 7 2 1, 12,705 वजा 10,000 केलं तर उत्तर किती येतं? 2705. पर्याय क्रमांक 4. तर हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत बघा. पुढील प्रश्न बघू. स्थलांतरामुळे एका गावची लोकसंख्या दरवर्षी 5% दराने कमी होते, म्हणजे 100 लोकसंख्या असेल तर ती किती होते? 95 होते. किती होत आहे? 95. 2022 साली या गावची लोकसंख्या 9025 आहे. बघा 9025 झाले, तर 2020 साली या गावची लोकसंख्या किती होती? आता किती होती? एक्स होती. आता 2020, 21, 22 दोन वेळा घट झालेली आहे. ठीक आहे, तर बघा एक्स बरोबर काय येईल? 9025 100 100 भागिले 95 95, 95चा वर्ग असतो 9025. उत्तर किती आलं? 10,000. पर्याय क्रमांक 1. पुढील प्रश्न बघू. एक वस्तू 150 रुपयांना विकली असती, जेवढा तोटा होतो त्याच्या दीडपट नफा ती वस्तू 275 रुपयाला विकल्याने होतो, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती? खूप सोपं आहे बघा. इथं मध्ये लिहायची खरेदी किंमत, खरेदी किंमत, इकडं विक्री किंमत, आणि ह्या पण साईडला येईल विक्री किंमत. एकीकडे येईल तोटा, इकडं आला नफा. आता बघा खरेदी किंमत किती आहे तीच काढायची.
विक्री किंमत 150 असेल त्यावेळेस काय होतोय? तोटा होतो. किती तोटा होतो? जेवढा तोटा होतो त्याच्या दीडपट नफा, नफा 1.5 पट होतोय ती वस्तू 275ला विकल्यामुळे. आपण काय करतो, 275 वजा 150 भागिले हे किती आलं, भागिले करण्यापेक्षा आपण बरोबरच चिन्ह लिहू, एक्स अधिक 1.5 एक्स किती आलं बघा, ह्यांच्यातला फरक आला 125, ह्यांची बेरीज आली 2.5 एक्स, एक्सची किंमत किती आली 125 भागिले 2.5, 25 5 125 50, म्हणजे एक्सची किंमत आली 50, 1.5 एक्सची किंमत आली 75, 150 आणि 50 उत्तर किती आलं, ते आलं 200, पर्याय क्रमांक 4. आता ह्यामध्ये काय होईल, डायरेक्ट गुणाकारच होईल. एका वॉशिंग मशीनची किंमत 5 छेद वाय अधिक 1 छेद 6 रुपये आहे, तर अशा 1 छेद 6 वजा 5 छेद वाय वॉशिंग मशीनची किंमत किती रुपये असेल? बघा, पहिल्यांदा हे ह्या दोन्हीच्या मध्ये अधिक वजा चिन्ह आहे, म्हणजे उत्तर काय येईल, वजावाला येईल. ठीक आहे. दुसरी गोष्ट, ह्या 5 वायने ह्या 5ला गुणणार आहे, तर वजा 25 हे वरती येईल, वजा 25 वरती येईल, वजा 25 आहे का इथं अधिक 25 आहे, म्हणजे फक्त पर्याय क्रमांक 1 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. लक्ष्मणरावांनी 10,500 रुपयाचे शेअर्स विकत घेताना त्यावर 0.5% दलाली दिली. तर बघा, 10,500 100 रुपयाची वस्तू लक्ष्मणरावांना कितीला पडले, 100.5ला पडले. कितीला पडले, 100.5. मग आपण काय करूया की वरचा पॉईंट घालू, इथं 0 देऊ. मग आता सोडूया, ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले, 1005 आणि 105चा गुणाकार होईल. बघा, पाचा पाचा 25, 0 5 अधिक अधिक 5 0 0 1, इथे येईल 25 5 5 0 1, म्हणजे उत्तर किती आलं, 105 5 2 5 भागिले 10, हे 10 आहे राहिलेलं, म्हणजे 105 5 2 5, म्हणजे उत्तर किती आलं, 10,552.50, पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न बघू. दुकानदाराने 1900 रुपये छापील किंमत असणाऱ्या दोन वस्तू विकताना ए व्यक्तीला 171 रुपये व बी व्यक्तीला 152 रुपये सूट दिली. सुटीतील फरक किती आहे, 19 रुपये. तर त्या दोघांना दिलेल्या सूटमध्ये किती टक्केचा फरक आहे? आता इथं काय विचारलंय, टक्केचा. सूट किती आहे, 19, 19 रुपये सूट किती रुपये मागे दिले, 1900. काढा टक्केवारी, शून्याला शून्य गेले, 19 एक 19, 1%. पुढील प्रश्न बघू. बघा, सौरभने 5,000 रुपये 10% दराने 3 वर्षासाठी सरळ व्याजाने गुंतवले. ठीक आहे, मग 5,000 10 3 छेद किती आलं? 100. 1500 रुपये त्याला काय मिळेल? सरळ व्याज मिळेल. 1500 रुपये काय मिळालं त्याला? सरळ व्याज मिळालं सौरभला. यशस्वीने तेवढीच रक्कम त्याच दराने तेवढ्याच मुद्दीसाठी चक्रवाढ व्याज पद्धतीने गुंतवली. यशस्वीला जास्त पैसे मिळणार, म्हणजे यशस्वीला सौरभपेक्षा जास्त पैसे मिळणार, कमी मिळणार का? नाही मिळणार. यशस्वीला सौरभपेक्षा जास्त पैसे मिळाले, सौरभला जास्त पैसे मिळतील का? नाही मिळाले. म्हणजे उत्तर काय येईल? 2 आणि 4. बघा ऑप्शन एलिमिनेट होऊन येतात उत्तर. सरळ व्याज पद्धतीने 3000 रुपये 2.5 वर्ष गुंतवण्यासाठी 4000 रुपये 2 वर्षासाठी गुंतवल्यास 25 रुपये व्याज जास्त मिळते, तर व्याजाचा दर किती? आता बघा सरळ व्याज पद्धतीने 3000 रुपये 2.5 वर्ष 2.5 वर्ष गुंतवण्याऐवजी, म्हणजे व्याजदर आहे एक्स, गुंतवण्याऐवजी 4000 रुपये 2 वर्षासाठी गुंतवल्यास, एक्स दराने गुंतवल्यास ह्या व्याजामधला फरक किती आला? 25. आता हे सोडावं लागेल. आता हे 100 भागाकारात आहे, तिकडे गेल्यावर गुणाकारात होईल. इथं येईल 8000 एक्स वजा इथं 25 त्रिक 75, 7000, नाहीतर हे 0 0 जाते ते घालून घेऊया. हे 0 0 जाते बघा, 40 दुने 80 एक्स वजा 25 त्रिक 75 एक्स बरोबर 25. ठीक आहे, 5 एक्स बरोबर 25, एक्सची किंमत किती आली? 25/5, 5%. पर्याय किती आला? 4. ठीक आहे, पुढील प्रश्न बघू. अजयने बलबीरपेक्षा 25% गुण कमी मिळवले. आता 25% कमी मिळवले, आता कमी 25 आहे तर जास्त किती असेल? 25 पेक्षा पर्याय कसा असेल? मोठा असेल. 25 पेक्षा एकच पर्याय मोठा आहे, तो म्हणजे पर्याय क्रमांक 4. आता हे सोडवायचं कसं बघा, हे तर आपण असं लिहूया, अजय आणि बलबीर. मग अजयला बलबीरपेक्षा 25% गुण कमी मिळाले, म्हणजे 100 बलबीरला मिळाले तर 75 अजयला मिळाले. अजयला बलबीरपेक्षा 25% गुण कमी मिळाले. मग बलबीरला अजयपेक्षा किती गुण जास्त मिळाले? 25 गुण मिळाले. मग कितीपैकी? 75 पैकी गुणिले 100. बघा 25 त्रिक 75, 100 छेद 3 म्हणजेच 33.1/3. पुढील प्रश्न बघा, बसच्या तिकिटाचे दर 20% वाढले. बघा 100 रुपये बसचं तिकीट होतं, ते आता किती झालं? 120 झालं. 6 महिन्यानंतर पुन्हा बसच्या तिकिटात 10ने वाढ झाली. ह्याच्यामध्ये 100चं तिकीट किती झालं? 110ला. ठीक आहे, असा गुणाकार येईल 12 आणि 11चा गुणाकार येईल 132. म्हणजे 100चं तिकीट आता किती झालं? 132ला, म्हणजे वाढ किती झाली? 32ची. ठीक आहे, पर्याय क्रमांक 2 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. एका व्यापाऱ्याने 25 रुपये डझन भावाने 25 डझन संत्री विकत घेतली व ती सर्व त्याने 32 रुपये डझन भावाने विकली, म्हणजे 25 रुपयाची कितीला विकली? 32ला, म्हणजे 7 रुपये काय झालाय? नफा. आता आपल्याला काय काढायचं आहे? टक्के नफा. मग 7 रुपये नफा कितीवर झालाय? 25 रुपयावर. तर 100वर किती? 25 चौक 100, 7 चौक 28, 28% पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. संतोषरावांनी एका बँकेत 2,10,000 रुपये सरळ व्याजाने 5 वर्षासाठी ठेवले. मुदत अंती त्यांना 3,36,000 रुपये मिळाले, तर व्याजाचा दर किती? बघा, 3,36,000 वजा 2,10,000, 1,26,000 रुपये मिळाले. किती वर्षात? आता हे काय 1,26,000 हे व्याज आहे, सरळ व्याज, बरोबर. पी किती आला? पी आला 2,10,000. एन किती आला? 5. आर काढायचा आहे, भागिले 100. ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले. आता हे भागाकारात येईल. 1,26,000 भागिले 2100 गुणिले 5, दोन शून्याला दोन शून्य गेले, 21 सख 2600, 5ने ह्याला भागलं 12, उत्तर आलं. पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. पुढील प्रश्न बघूया. एका शहराची लोकसंख्या 75,000 होती. ती लोकसंख्या पुढच्या वर्षी 10% वाढली, त्यानंतर 8% कमी झाली व तिसऱ्या वर्षी 5% वाढली. तर तिसऱ्या वर्षाच्या शेवटी शहराची लोकसंख्या किती? बघा, 75,000 होती, पहिल्या वर्षी 10% वाढली म्हणजे 100ची किती झाली? 110. ठीक आहे, 100ची किती झाली लोकसंख्या? 110. त्यानंतर 8 वर्षांनी 8% कमी झाली म्हणजे 100ची किती झाली? 92. तर तिसऱ्या वर्षी 5ने वाढली म्हणजे 100ची किती झाली? 105. सरळ गुणाकार येईल. ठीक आहे, दोन शून्याला दोन शून्य गेले, ह्या शून्याला हा शून्य गेला, ह्या शून्याला हा शून्य गेला. आता भाग देईल. 25 25 त्रिक 75, 25 चौक 100, 4ने म्हणलं इथं आलं 23, 23 त्रिक 69, 105 चा गुणाकार 69ची होईल. तर शेवटी ह्यांचा शेवटी 9 5 45, एकक स्थानी 5 असलेला एकच पर्याय, तो म्हणजे पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न बघू. अशोकने 15 लाख रुपयास खरेदी केलेला हार 20% विकला तर त्याला किती रुपये मिळेल? बघा, 15 लाख 20% म्हणजे 100ची गोष्ट कितीला विकली? 120ला. ह्या दोन शून्याला दोन शून्य गेले, 12 आणि 15चा गुणाकार झाला 180, 180वर हे 1 2 3 4, 1 2 3 4 म्हणजे 18 लाख रुपये मिळतील. पर्याय क्रमांक 2 येईल.
एका दुकानदार मोबाईलच्या छापील किमतीवर 12% सूट देतो, म्हणजे छापील किंमत एक्स आहे, 12% सूट देतो म्हणजे 100ची गोष्ट कितीला विकतो? 88ला. त्यावेळेस ती वस्तू कितीला जाते? 26,400ला. तर एक्सची किंमत किती येईल? 26,400 गुणिले 100 भागिले 88. 22ने भाग जाईल, 22 चौक 44, 22चे 11, 22ची 12 पट. ठीक आहे, आणि 4 त्रिक 12, 120 येईल, इथं 30 येईल, 30 वर 2 0, किती आले? 30,000. पर्याय क्रमांक 1 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. बघा, रोहितने मोहितकडून 3 वर्षे वापरलेले जुने यंत्र 8,57,375 रुपयास विकत घेतले. घसाऱ्याचा दर 5% धरला, म्हणजे 100 रुपयाची वस्तू 95 होते. असं किती वेळा होते? 3 वेळा होते. त्यावेळेस ती वस्तू कितीला गेले? 8,57,375. तर त्या वस्तूची किंमत किती? ठीक आहे, तर मोहितने ते यंत्र किती रुपयाला घेतले असेल? ठीक आहे, हे असेल. बघा, ती वस्तू 8 लाखाला तर घेतली नसेल, कारण की किंमत कमी झाली. 9 लाखाला म्हणलं तर 9 लाखाचे 15% जर आपण काढले तर ते 8,57,000पेक्षा हेच येतील. आता ह्या केसमध्ये आपण 12 लाखाचे पण 15% काढले तर ते किती येतील बघा, 1,80,000. म्हणजे हा पण पर्याय कॅन्सल जाईल. ऑप्शनने जर आपण कॅन्सल करत गेलो तर आपलं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, हे कॅल्क्युलेशन केलं तर येईल, कारण की हा 95चा घन आहे, हा 95चा घन आहे. आता हा कसा काढायचा बघा, ह्याचं घनमूळ काढा. शेवटच्या 3 अंकासाठी 5 आलं, 857च्या आधीची घनसंख्या 729, त्याचं घनमूळ आलं 95, तर ही संख्या आहे 95चा घन. ठीक आहे, पुढे बघा, एका फळ विक्रेत्याने 48 रुपये डझन या दराने 48 डझन केळी विकत घेतली, त्यातील 1 डझन केळी नासली. ठीक आहे, मग 48 गुणिले 48 ही झाली त्याची खरेदी किंमत. 8 8 64, 8 चौक 32, 8 चौक 32 आणि 6 38. आता 4 8 32, 16 आणि 3 19, इथं आलं 4 10, हातचा आलं 1, 9 3 12 आणि 1 13, 2304. 2304 काय झाली? खरेदी किंमत झाली. त्यातील 1 डझन केळी खराब झाली, उरलेली केळी म्हणजे 47 डझन केळी त्यांनी 72 रुपये डझनने विकली. तर त्या व्यवहारात त्याला नफा किती आणि तोटा किती? आता बघा, 7 2 14, हातचा आला 1, 4 2 8 आणि 1 9, 94, हातचा आला 7 7 49, 7 चौक 28, 28 आणि 4, 28 आणि 4 32, 3384 वजाबाकी करा, 0 8 0 1, 1080 रुपये नफा झाला. पर्याय 2 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. दसादशे 12% दराने 30,000 रुपयाचे दीड वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? बघा 30,000 आहे, 100चे किती होतील पहिल्या वर्षी 112, आणि हे काय अर्धच आहे म्हणजे 100चे किती होतील 106 होतील, निम्मेच होतील. ह्या 2 शून्याला 2 शून्य गेले, ह्या 2 शून्याला 2 शून्य गेले. ठीक आहे. आता 3 ने गुणलं 336 आलं, 336चा गुणाकार 106 बघा साई साई 36, साई त्रिक 18, 18 3 21, साई त्रिक 18, 18 2 20 आणि 3 3 6, 6 1 6 5 3, 35,616 वजा 30,000 किती आलं 5,616. पर्याय क्रमांक 4 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. नाटकांच्या तिकिटाची किंमत 25ने वाढली म्हणजे 100 रुपये किंमत होती, आता किती झाली 125. त्यामुळे खप 15ने कमी झाला. पहिला खप किती होता 100, आता किती होईल 85. काय येईल गुणाकार ह्याचा येईल 10,000, ह्याचा किती गुणाकार येईल 10,625, म्हणजे 625 रुपयाने वाढ झाली. काय झाले 625 रुपयाने वाढ झाली. किती रुपये मागे 10,000 रुपये मागे. गुणाकार 100शी, 2 शून्याला 2 शून्य गेले, 625 भागिले 100 6.25 ने काय होईल वाढ होईल. सुरेशरावांनी एक वस्तू 1962 रुपयास विकल्याने त्यांना 9% नफा झाला. म्हणजे 100 रुपयाची वस्तू कितीला विकली सुरेशरावांनी 109ला. त्या वस्तूची किंमत माहिती का नाही माहिती, एक्स आहे. तर ती वस्तू फायनल कितीला विकली 1962. एक्स किती येईल 1962 गुणिले 100 भागिले 109. आता ही आपल्याला भाग द्यावा लागेल. आता ही तर मूळ संख्या आहे, तर 9 8 बघा 109 गुणिले 18 बघू, 18 9 8 72 आणि 8 1 8 2 16. बघा हे जी ही किती पट आहे 18 पट आहे, 18 वर 2 0 1800 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. आणि आजच्या लेक्चरचा शेवटचा प्रश्न, आणि उद्याच्या लेक्चरमध्येही आपण असेच इम्पॉर्टंट क्वेश्चन घेऊन येणार आहोत आणि अशा पद्धतीनेच हे एक्सप्लेनेशन राहील. तर हे शेवटचे काही दिवस आहेत. जरी व्हिडिओ फास्ट वाटत असला तरी आपण जे पूर्वीचे व्हिडिओ बनवलेत ते आपण एकदम स्लो बनवलेत जेणे आपल्याला समजेल. तर हा व्हिडिओ बघण्याआधी व्यावहारिक गणिताचा आपला जो मेन व्हिडिओ आहे तो बघा, त्याची लिंक मी चॅनल ह्याच्यावर टाकतोच व्हिडिओच्या खाली. एका शेतकऱ्यास एक कृषी पंप छापील किमतीवर 12% सूत मिळाल्यानंतर 6,600 रुपयास मिळाला.
तर छापील किंमत 6600पेक्षा काय असेल? जास्त असेल. म्हणजे पर्याय 2 आणि पर्याय 3 आपल्या प्रश्नाचे उत्तर येणार नाही. आता 12% सूट मिळाली म्हणजे 100ची वस्तू कितीला मिळाली? 88ला. तर त्या वस्तूची किंमत किती? एक्स बरोबर 6600 गुणाकार 100 भागिले 88. 22ने भाग जाईल, 4ने भाग गेला 25, 25 त्रिक 75, 7500. तर अशा पद्धतीने आपण व्यावहारिक गणिताचे जे IMP question होते त्याचे विश्लेषण घेतलेले आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण पुढील घटक घेऊया. धन्यवाद.